नमस्कार मित्रांनो, पासष्ट वर्षानंतर चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी पाच राशींचे भाग्य बदलणार आहे. पासष्ट वर्षानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी एक शुभ योग तयार होणार आहे, बुधादित्य राजयोग. यामुळे चौदा जानेवारीला पाच राशींचे भाग्य बदलणार आहे. या पाच राशींना सूर्यदेव आणि कुबेर महाराज यांचे विशेष आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे या पाच राशींच्या जीवनात सुधारणा होईल, मोठी आनंदाची बातमी मिळेल. होय मित्रांनो, कुबेर महाराज या राशींवर संपत्तीचे भांडार उघडणार आहेत. आता चौदा जानेवारीपासून बारा पैकी पाच राशींचे लोक करोडपती होतील. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार पासष्ट वर्षानंतर धनु आणि मकर राशीमध्ये बुध आदित्य राज योग बनणार आहे, ज्यामुळे पाच राशीच्या लोकांना वर्चस्व दर्जा मिळू शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस वर्षाची सुरुवात अनेक ग्रह राशी बदलून शुभ आणि शक्तिशाली स्थिती निर्माण करणार आहेत. चौदा जानेवारीला बुधादित्य राजयोगाचाही समावेश आहे. हा राजयोग जानेवारीमध्ये दोनदा तयार होईल. चौदा जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा हा राजयोग तयार होईल. त्यानंतर चोवीस जानेवारीला बुध सूर्यासोबत धनुराशीत प्रवेश करेल आणि बुधादित्य राजयोग पुन्हा तयार होईल. अशा परिस्थितीत दोनदा राजयोग तयार झाल्यास या पाच राशींचे भाग्य उजळू शकते. तसेच मित्रांनो, या राशींना अचानक आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आदित्य म्हणजे सूर्य. अशा प्रकारे सूर्य आणि बुध हे दोन्ही ग्रह कुंडलीत एकत्र आल्यावर बुधादित्य राजयोग तयार होतो. बुधादित्य योग कुंडलीचा ज्या भागामध्ये आहे त्याला बळकट करतो. मित्रांनो, कुंडलीत बुध आणि सूर्य एकत्र आल्यास विशेष परिणाम प्राप्त होतात. जेव्हा व्यक्तीच्या कुंडलीत बुध आदित्य योग तयार होतो तेव्हा त्याला पैसे, सुख, सुविधा, वैभव आणि सन्मान मिळत असतो. तर मित्रांनो, पासष्ट वर्षानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी बुधादित्य राजयोग तयार झाल्यामुळे कोणत्या पाच राशींना फायदा होईल ते व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. क्रमांक एक, मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा राजयोगाची निर्मिती मकर राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते, कारण तुमच्या राशीच्या चढत्या भागावर हा राजयोग तयार होणार आहे, ज्यामुळे तुमच्यावर कुबेर महाराजांची विशेष कृपा असणार आहे. होय मित्रांनो, त्यामुळे या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तसेच मित्रांनो, सूर्यदेव आणि कुबेर महाराज यांच्या कृपेने तुम्हाला धन कमावण्याचे अनेक मार्ग स्पष्ट होतील. चौदा जानेवारीपासून लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. तुमच्या बुधादित्य स्थितींच्या शुभ दृष्टीने कर्जाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात.
चौदा जानेवारीला ज्यांचा वाढदिवस असेल त्यांच्यासाठी बुधादित्य राजयोग अधिक शुभ असेल, कारण या राशींवर देवी लक्ष्मी खूप आशीर्वाद देणार आहेत, ज्यामुळे दीर्घकाळ चाललेल्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. राशीचक्र संपणार आहे आणि या काळात तुमची कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तसेच जे भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यांचा व्यवसाय देश विदेशात विस्तारेल, त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तुमच्यासाठी आर्थिक लाभाचे अनेक मार्ग खुले होणार आहेत. त्याचवेळी जर तुम्ही बऱ्याच काळापासून लांबच्या प्रवासाला जाण्याचा विचार करत असाल तर या काळात तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. बुधादित्य राजयोग तयार होताच तुम्हाला तुमच्या मुलाकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळेल. चौदा जानेवारी नंतर तुमच्या घरात काही मोठे शुभ विधी देखील होऊ शकतात. जानेवारी महिन्यात ज्या व्यक्तीचे लग्न होणार आहे त्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार, ज्यामुळे त्यांच्या जीवनात प्रेमाचा सुसंवाद वाढेल. जे लोक खूप दिवसांपासून स्वतःचे वाहन खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांचे स्वप्न या काळात पूर्ण होईल. तुमच्या करिअरमध्ये अनेक मार्ग खुले होतील, ज्यामुळे तुम्हाला यश मिळेल. बुधादित्य राजयोगाची निर्मिती तुमच्यासाठी खूप शुभ असेल, कारण हा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी मानला जात नाही. नवीन पाहुण्यांच्या आगमनाने तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल. अशा प्रकारे तुम्हाला देवी लक्ष्मीचा खूप आशीर्वाद मिळणार आहे. असे म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही की पासष्ट वर्षानंतर मकर संक्रांतीला तयार झालेला राजयोग तुमच्यासाठी खूप शुभ असेल. तर मित्रांनो, या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि तो निसटू देऊ नका. क्रमांक दोन, धनु राशी. धनु राशीच्या लोकांना पासष्ट वर्षानंतर मकर संक्रांतीला तयार झालेला बुधादित्य राजयोग फायदेशीर ठरू शकतो. होय मित्रांनो, कारण हा राजयोग तुमच्या राशीतून दुसऱ्या भावात तयार होईल, त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक नफा मिळू शकतो. तसेच मित्रांनो, सूर्यदेव आणि कुबेर महाराज यांच्या आशीर्वादाने तुमच्या कारकिर्दीवर प्रचंड सकारात्मक परिणाम होईल. धनुराशीचे लोक चौदा जानेवारीपासून भाग्यवान सिद्ध होतील. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ खूप फलदायी असणार आहे. होय मित्रांनो, यावेळी तुमचे उत्पन्न खूप वाढेल. नोकरी आणि करिअरमध्ये प्रगतीची शक्यता आहे. तुम्हाला एकाच वेळी अनेक नोकरीच्या संधी मिळू शकतात. मित्रांनो, तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल आणि तुमचे बॉस तुमची खूप प्रशंसा करतील. नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती लक्षणीय सुधारेल. मान सन्मान मिळेल. एखाद्या विशेष प्रकल्पात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. होय मित्रांनो, तुम्ही सहलीला जाऊ शकता. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरेल. बुधादित्य राजयोगाच्या शुभ पैलूमुळे तुमचे आरोग्य अधिक चांगले राहील.
प्रेम जीवनात फक्त आनंद असेल. बुध आदित्य राजयोग तयार झाल्याने तुमचे भाग्य वाढेल आणि धार्मिक कार्यात तुमची आवड निर्माण होईल. कोर्टातील प्रलंबित खटल्यातून तुम्हाला दिलासा मिळेल. आध्यात्मिक कार्यात तुमची आवड वाढेल आणि यावेळी धनु राशीच्या लोकांना त्यांच्या आवडीने काम मिळण्याची शक्यता आहे. धनु राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप भाग्यवान सिद्ध होईल. या व्यतिरिक्त तुम्हाला करिअर आणि व्यवसायात यश मिळू शकते. तसेच बुधादित्य राजयोग धनु राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरेल. कालांतराने तुमच्यासाठी लक्षणीय नफ्याची टक्केवारी असेल. मित्रांनो, या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि तुमचा वेळ वाया घालवू नका, कारण चौदा जानेवारीपासून तुम्हाला भरपूर फायदे मिळतील. कुबेर महाराज आणि सूर्यदेव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत. क्रमांक तीन, मेष राशी. मकर संक्रांतीच्या दिवशी पासष्ट वर्षानंतर बुधादित्य राजयोगाची स्थापना तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. होय मित्रांनो, या काळात तुम्हाला देवी भगवतीचा विशेष आशीर्वाद मिळेल. तसेच मित्रांनो, कुबेर महाराज मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्यावर संपत्तीचा वर्षाव करणार आहेत. चौदा जानेवारीपासून तुमचे नशीब बदलणार आहे. बुधादित्य राजयोगाची निर्मिती मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते, कारण हा राजयोग तुमच्या राशीतून भाग्य आणि कर्माच्या आधारावर तयार होणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या कामात नशीब मिळू शकते. तसेच मित्रांनो, देवी लक्ष्मीच्या कृपेने, देवी भगवतीच्या कृपेने तुम्ही चौदा जानेवारीपासून धनवान होणार आहात. मेष राशीच्या लोकांना चौदा जानेवारीला बनलेल्या बुधादित्य राजयोगामुळे आर्थिक लाभ होईल आणि करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. याशिवाय कौटुंबिक जीवनही आनंदी राहील. जमिनीच्या बांधकामात तुम्हाला फायदा होऊ शकतो. मेष राशीच्या लोकांना तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा खूप चांगली होईल. आता तुम्हाला सर्व बाजूंनी आर्थिक लाभ मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात प्रचंड आर्थिक लाभ होईल. तसेच जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला चौदा जानेवारीला नोकरीशी संबंधित काही चांगली बातमी मिळणार आहे. जसे तुम्हाला बढती मिळू शकते, मग तुमच्या पगारात चांगला वाढ होऊ शकतो. हे तुम्ही कोणतेही काम करा, मेष राशीच्या लोकांना तुमच्या गरजेनुसार यश मिळेल. यासोबतच तुमच्या कौटुंबिक समस्याही दूर होतील. याद्वारे तुम्ही नवीन मालमत्तेतून वाहन खरेदी करू शकता. तुम्हाला सांगते की विवाहित लोकांच्या विवाहाच्या बाबी निश्चित होऊ शकतात.
चौदा जानेवारी प्रेम संबंधासाठी खूप अनुकूल सिद्ध होईल आणि सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला काही सरकारी काम मिळू शकते. देवी लक्ष्मीच्या कृपेने मेष राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांतीचा दिवस खूप शुभ राहील. ते यशस्वीपणे पूर्ण करू शकाल. खूप दिवसांपासून अडकलेले पैसेही तुम्हाला परत मिळू शकतात. मित्रांनो, जो कोणी व्यापारी आहे व्यवसायात त्यांना अचानक आर्थिक लाभ होईल. मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर वयस्कर लोकांचे आरोग्य चांगले राहील. सूर्यदेवाच्या कृपेने चौदा जानेवारी हा दिवस तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. क्रमांक चार, सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनो, पासष्ट वर्षानंतर तयार झालेला बुधादित्य राजयोग तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नसेल. या काळात देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप कृपा करेल, ज्यामुळे तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होईल. बुधादित्य राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनात आनंद आणि आराम असेल. परीक्षेची तयारी करणाऱ्या लोकांना चांगली माहिती ऐकायला मिळेल. सूर्यदेवाच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. चौदा जानेवारीपासून सिंह राशीच्या सर्व लोकांसाठी वेळ सामान्य असेल. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्यासाठी हा खूपच शुभ दिवस असणार आहे. यावेळी सर्जनशीलतेच्या क्षेत्राशी संबंधित लोकांना चांगले परिणाम मिळतील आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला नवीन काम सुरू करण्याची संधी देखील मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला सल्ला दिला जातो की मोहात पडू नका. मोहात पडून कोणतेही चुकीचे काम करू नका, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. चौदा जानेवारीपासून व्यापाऱ्यांना चांगला नफा होईल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक परिणाम मिळतील. सिंह राशीचे लोक देवी लक्ष्मीच्या कृपेने खूप प्रगती करतील. तसेच बुध आदित्य राजयोगाच्या प्रभावामुळे तुम्हाला प्रवासाची शुभ संधी मिळत आहे. चौदा जानेवारीनंतर नफ्याशी संबंधित समस्या तुमच्यासमोर येऊ शकतात. या काळात तुम्ही मारामारीपासून दूर राहा आणि गाडी चालवताना काळजी घ्या. तसेच मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या कौटुंबिक नात्यात दुरावा निर्माण झाला होता त्यांच्यातील हे अंतर संपेल, त्यांच्यात प्रेम वाढेल आणि बुध आदित्य राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला नोकरी मिळण्याची शुभ शक्यता आहे. जे अधिक स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करीत आहेत त्यांना या काळात यश मिळेल. नवीन रोजगार मिळू शकतो. तुम्ही तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. बुधादित्य राजयोगाची निर्मिती तुमच्यासाठी खूप शुभ असेल. त्याच व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत त्यांचा त्रास संपेल. चौदा जानेवारीपासून तुमचे नशीब बदलेल. होय, सिंह राशीचे लोक परदेशात जाऊन व्यवसाय करण्याची इच्छा पूर्ण करू शकतात. देशी न्यायालयात प्रलंबित खटले लढवत आहेत त्यांना आता त्रासातून दिलासा मिळणार आहे. तुमच्या घरी काही दिवसांसाठी नवीन नवीन पाहुणे येऊ शकतात. तुमचा आदर सुद्धा वाढणार आहे. चौदा जानेवारीचा दिवस तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. मित्रांनो, संपूर्ण बुधादित्य राजयोगाची निर्मिती अत्यंत शुभ सिद्ध होईल. क्रमांक पाच, कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनो, मकर संक्रांतीचा दिवस तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण तुमच्या राशीच्या चढत्या भावात बुध आदित्यचे राज राजयोग निर्माण होणार आहे, ज्यामुळे कुबेर महाराजांचे आशीर्वाद तुमच्यावर असतील. हे तुमच्या लग्नाची पुष्टी करू शकते. तसेच मित्रांनो, तुम्हाला ज्या काही आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत होता तो संपेल. सूर्यदेवाच्या कृपेने तुम्हाला यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर होणार आहे. तुम्ही दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती कराल. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाल. तुम्ही आता तुमच्या यशाच्या मार्गावर असणार आहे आणि आता जगाला त्याची शान दिसेल. मित्रांनो, यावेळी तुमच्या पगारात प्रचंड वाढ होईल. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा होऊ शकतो. तुम्हाला त्याच कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल, त्यामुळे नाते अधिक घट्ट होईल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. शेअर मार्केट पॉवरमध्ये चांगले नाव कमवू शकता. त्याच कार्यक्षेत्रात यश मिळेल. देवी लक्ष्मीच्या कृपेने कुंभ राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीची कृपा होत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि त्रास दूर होतील. तुमच्या आयुष्यात येणारा अपार आनंद कुंभ राशीच्या लोकांचे जीवन बदलून टाकेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी जर हे योग तयार झाले आहे तर ते तुमच्यासाठी खूप फलदायी ठरेल. जे निपुत्रिक आहेत त्यांची संततीची इच्छा पूर्ण होऊ शकते. बुधादित्य राजयोगाची निर्मिती ही तुमच्यासाठी फायदेशीर टक्केवारी असेल. कुंभ राशीच्या लोकांना मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या वडिलांकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. तुमच्यासाठी खूप शुभ असेल. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कुठेतरी जाण्याची योजना आखू शकता, ज्यामुळे तुमची सहल खूप आनंददायी होईल. तुम्हाला देवी लक्ष्मीचे खूप सहकार्य मिळणार आहे. तसेच तुम्हाला कुबेर महाराजांचे खूप आशीर्वाद मिळणार आहेत. तर मित्रांनो, या पाच राशींना चौदा जानेवारीपासून लक्ष्मी देवी, कुबेर महाराज आणि सूर्यदेव खूप आशीर्वाद देणार आहेत. तर कृपया कमेंटमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कळवायला विसरू नका. माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. हर हर महादेव. धन्यवाद.